पत्रकारांना व्यवसाय करण्यासाठी पाच लाखांचे कर्ज उपलब्ध करून द्या पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून ऊन वारा पाऊस अंगावर झेलत सामाजिक बांधिलकी म्हणून तो पत्रकारिता करत असतो पत्रकार हा समाजाचा आरसा म्हणून देखील काम करत असून समाजात घडणाऱ्या चांगल्या वाईट घटना तो समोर आणत आहे राज्यातील अनेक पत्रकार यूट्यूब पोर्टल त्याचबरोबर साप्ताहिक वृत्तपत्र चालवून आपली उपजीविका करत असून तुटपुंज्या मिळणाऱ्या जाहिरातीमधून पत्रकारांची कौटुंबिक गुजराण होत नाही पत्रकारिताबरोबर एखादा व्यवसाय करून पत्रकारांचे जीवनमान उंचावण्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करायला पाहिजे राज्यातील पत्रकारांना पत्रकारिताबरोबर व्यवसाय करून आपली कौटुंबिक कोटुंग उपजीविका करण्यासाठी विना तारण व विना जामीन पाच लाख रुपयांपर्यंतचे कर्ज उपलब्ध करून देणेबाबत पत्रकार सुरक्षा समितीच्या शिष्टमंडळाने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन सादर करत राज्य सरकारकडे पत्रव्यवहार करण्याची विनंती केली आहे कोरोना महामारीनंतर राज्यातील पत्रकार प्रचंड आर्थिक नुकसानीत असून जाहिराती तसेच अल्पमानधनामुळे पत्रकारांची अवस्था अतिशय बिकट व कठीण झाली असून लोकशाहीचा चौथा स्तंभ आज मोडकळीच आलेला दिसत आहे पत्रकारांना त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी खऱ्या अर्थाने आर्थिक मदतीची गरज असून बँका सरकारी जामीनदार किंवा तारण ठेवल्याशिवाय कर्ज देत नाहीत अशावेळी पत्रकारांना कर्ज घेतेवेळी कोणीही जामीन देत नाही त्याचबरोबर आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने तारण म्हणून काहीच नसल्याने राज्यातील पत्रकारांना विविध अडचणीचा सामना करावा लागत आहे मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातील पत्रकारांना पाच लाख रुपये कर्ज देण्याबाबत बँकांना आदेश द्यावा जेणेकरून पत्रकार बांधवांना आर्थिक परिस्थितीतून सावरता येईल तसेच राज्यातील पत्रकारांना पत्रकारिता बरोबर करण्यासाठी मोलाची मदत होणार आहे पत्रकारांची आर्थिक कोंडी देखील सुटणार आहे त्याचबरोबर पत्रकारांना समाजात जगता येईल राज्य सरकारने पत्रकार सुरक्षा समितीच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी विनंती देखील निवेदनात केली आहे यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार जिल्हाध्यक्ष राम हुंडारे जिल्हा उपाध्यक्ष कलीम शेख शहर कार्याध्यक्ष राजू वग्गू कार्यकारी अध्यक्ष वसीमराजा बागवान समन्वयक लक्ष्मण सुरवसे इम्रान अत्तार दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलात महाराष्ट्र पोलीस वार्ताचे संपादक अमोल कुलकर्णी रेहमान जहागीरदार उपस्थित होते नमस्कार मी यशवंत पवार प्रदेश अध्यक्ष पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र गेल्या आठ वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन उपोषण निवेदन त्याचबरोबर राज्य सरकारकडे पत्रव्यवहार करून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून राज्यातील पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे आज घेत आम्ही प्रयत्न केलेला आहे आज पत्रकारांची अवस्था अतिशय विविधवाने असून दूटपुंजा जाहिराती व अल्पमानधनावर पत्रकारांना काम करावं लागत आहे या दुटपंच्या जा जाहिराती आणि अल्पमानधन यामुळं पत्रकारांचं कौटुंबिक जीवन अतिशय निराशाजनक झालेलं आहे म्हणून पत्रकारांचं जीवनमान उंचावावं पत्रकारांना पत्रकारितेबरोबरच एखादा पूरक व्यवसाय करता यावा जेणेकरून त्यांच्या कुटुंबाची गुजरण व्यवस्थित होईल त्या अनुषंगाने आज माननीय जिल्हाधिकारी स्व सो, सोलापूर यांची पत्रकार सुरक्षा समितीच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन पत्रकारांना राष्ट्रीय बँकेतून विना तारण विना जामीन पाच लाख रुपये कर्ज मिळवून देण्याची व्यवस्था करावी जेणेकरून पत्रकारांना बरोबरच एखादा चांगला व्यवसाय करता यावा यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांची पत्रकार सुरक्षा समितीने भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलेलं आहे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी पत्रकार सुरक्षा समितीला ठोस आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर बँकेची मिटिंग लावून पत्रकारांना कर्ज उपलब्ध करून देण्याबाबत कारवाई करू असं आश्वासन मान्य जिल्हाधिकारी साहेब सोलापूर यांनी पत्रकार सुरक्षा समितीला दिलेलं आहे